येणाऱ्या काही दिवसातच गणपती बाप्पाचे आगमन आपल्या घरोघरी किंवा मंडळांमध्ये होईल. गणपती बाप्पाचे पूजन शुभ मुहूर्तावर झाले तर अत्यंत शुभ मानले जाते. यावर्षी गणपती बाप्पा 27 ऑगस्ट 2025 वार बुधवारच्या दिवशी घरोघरी बसतील, मंडळांमध्ये बसतील. जर तुमच्या घरीही गणपती बाप्पा विराजमान होणार असतील, त्यांचे आगमन होणार असेल, तुम्हीही तयारी करत असाल तर 27 ऑगस्ट 2025 वार बुधवारचे शुभ मुहूर्त तुम्ही नक्की जाणून घ्या. मित्रांनो, गणपती बाप्पा ज्या दिवशी बसतात त्या दिवशी चतुर्थी असते आणि ही चतुर्थी 26 ऑगस्ट 2025 दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी सुरू होईल आणि 27 ऑगस्ट 2025 दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी ही चतुर्थी संपेल. आता शुभ मुहूर्त कोणता गणपती बाप्पा बसवण्याचा, गणपती बाप्पाचे पूजन करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे? तर 27 ऑगस्ट 2025 वार बुधवारच्या दिवशी सकाळी 11 वाजून 5 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत तुम्ही गणपती बाप्पा बसवू शकता, त्यांचे पूजन करू शकता, त्यांची स्थापना करू शकता. पुन्हा एकदा ऐकून घ्या, 27 तारखेला बुधवारी सकाळी 11 वाजून 5 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत गणपती बाप्पा बसवण्याचा शुभ मुहूर्त, शुभ वेळ आहे. 1 वाजून 40 मिनिटांनंतर तुम्ही गणपती बसवायचा नाही. समजा शुभ मुहूर्त निघून गेला, काही कारणास्तव 1:40च्या आधी तुम्ही गणपती बसवू शकला नाहीत, तर मग 3 वाजून 44 मिनिटांपर्यंत गणपती बसवायचा आहे. कारण चतुर्थी ही 3 वाजून 44 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि त्याच्या आधीच गणपती बसवायचा आहे. आता 3 वाजून 44 मिनिटांपर्यंत सुद्धा तुम्ही गणपती बसवू शकत नसाल तर मग त्याच्यानंतर काही उपयोग नाही, कारण चतुर्थीच नाही, चतुर्थीच 3:44ला संपणार आहे. तर प्रयत्न करा की 11:05 सकाळी ते दुपारी 1:40च्या आत गणपती तुम्ही बसवू शकाल, कारण हीच सगळ्यात उत्तम आणि सगळ्यात मोठा हा शुभ मुहूर्त आहे, ही सगळ्यात योग्य वेळ आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा, दुसऱ्यांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.